बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएने कमाल बाजी मारली आहे. काँग्रेस आणि महाआघाडीला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. शंभरची आकडेवारीही महाआघाडीला गाठता आलेली नाही. एनडीएने दोनशे जागांवर आघाडी मिळवली आहे. त्यामुळे आता बिहारमध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येणार हे निश्चित आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी काँग्रेसच्या मानसिकतेवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेस जागा वाटप करताना जास्त जागा मागते, पण निकालात विजयी जागा मिळत नाहीत, असं दानवे यांनी म्हटलं आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. दानवे यांनी सुरुवातीला स्पष्ट सांगितलं, पराभव झाला आहे हे मान्य केलं पाहिजे, त्यात काही दुमत असल्याचं कारण नाही. पण त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीवर सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप केला. तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यासाठी लावलेला वेळ हा मुद्दा महत्वाचा आहे, असं ते म्हणाले. काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांचं जागा वाटप जरी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चाललं असलं तरी राहुल गांधींच्या मतचोरी विरोधातली यात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहिला असता तर तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणं फायद्याचं ठरलं असतं. पण ही चूक त्यावेळी झाली. फक्त एवढंच नाही तर काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांचा पक्ष कमी पडला हेही मान्य करावं लागेल. बाकी मुद्दे वेगळे आहेत, पण हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता काँग्रेसच्या जागा वाटपाच्या भुकेवर दानवे यांनी थेट हल्ला चढवला. काँग्रेसला दुहेरी संख्या ही गाठता आली नाही असं विचारलं असता ते म्हणाले, काँग्रेसचं असंच आहे, जागा वाटपात काँग्रेसला जास्त जागा, मोठा वाटा हवा असतो. प्रत्यक्षात विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही काँग्रेसची मानसिकता आहे. नगरपालिका आणि इतर निवडणुकांमध्येही असंच घडतं, असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या या मानसिकतेमुळे इतर पक्षांचं नुकसान होतं असं माझं मत आहे, असंही ते म्हणाले. जागा वाटपाच्या बाबतीत काँग्रेस कशी वागते ते मी सांगितलं. बिहारची गणितं आणि महाराष्ट्राची गणितं वेगळी असतात, असंही दानवे यांनी स्पष्ट केलं. पण दानवे यांचं बोलणं इथेच थांबलं नाही. त्यांनी सकारात्मक बाजूही सांगितली. काँग्रेससह जाण्याची आमची इच्छा आहे असं ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस शरद पवारांचा पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर जाण्याची आमची इच्छा आहे. पण छोट्या गावांमध्येही जागा वाटपाची चर्चा शेवटच्या दिवसांपर्यंत चालत असेल तर निवडणुकीची मजा निघून जाते. मला वाटतं की निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. तो या धोरणामुळे मिळत नाही आणि त्याचा परिणाम निवडणूक निकालावर होतो, असं दानवे यांनी सांगितलं. शेवटी जागा वाटपाच्या घोळ्यावर त्यांनी अजून एकदा बोट ठेवलं. जागा वाटपाचा घोळ शेवटच्या दिवसापर्यंत नसला पाहिजे असं ते म्हणाले. काँग्रेसवाले ही जागा द्या, ती जागा द्या, आमच्या कार्यकर्त्यांना फोन करून पंजावर लढा सांगतात.
हे काही योग्य नाही. महाराष्ट्राची निवडणूक असताना खूप आधी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केलं असतं आणि जागा वाटप आधी केलं असतं तर परिणाम वेगळे दिसले असते. जी चूक महाराष्ट्रात काँग्रेसने केली ती चूक बिहारमध्येही केली आहे, असं माझं मत आहे, असं दानवे यांनी म्हटलं. काँग्रेसने या वृत्तीमध्ये बदल करणं आवश्यक आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलत असताना अंबादास दानवे यांनीही सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.